Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा Sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
Sangli चे खासदार विशालदादा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील मिरजेतील व्यासपीठावर एकत्र. Miraj येथे जनसुराज्य पक्षाच्या वतीने समितदादा कदम यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी कार्यक्रमात Sangli जिल्ह्याचे विद्यमान खासदार विशालदादा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील एकाच व्यासपीठावर शेजारी बसल्याने उपस्थित असलेल्यांनी आजी माजी खासदार यांच्या हास्य विनोदाचा क्षण सर्वांनीच पाहून राजकारणात कोणीच कोणाची वैरी नसल्याचे दहीहंडी कार्यक्रमातून पाहिले. Miraj शहरात जनसुराज्य पक्षाच्या वतीने समितदादा कदम यांनी भव्य दिव्य दहीहंडी कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला Sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विद्यमान आमदार विनय कोरे सावकार यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी सर्व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित झाल्यानंतर माजी खासदार संजय काका पाटील हे सर्वप्रथम व्यासपीठावर आले. त्यानंतर विविध मान्यवर येत असताना Sangli जिल्ह्याचे विद्यमान खासदार विशालदादा पाटील हे देखील व्यासपीठावर दाखल झाल्यानंतर त्यांनी उपस्थित सर्वांची भेट घेतली. यानंतर व्यासपीठावर माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासोबतच विशाल पाटील यांनी बसणे पसंत केले. यावेळी विशाल पाटील व संजय काका पाटील यांच्यात हास्य विनोद चर्चा रंगलेली होती. यावेळी आयोजक समित कदम हे आल्यानंतर विशाल पाटील व संजय काका पाटील या दोघांनी समित कदम यांना दोघांच्या मध्ये बसविले व चर्चा रंगली. व्यासपीठावर विशालदादा पाटील व संजय काका पाटील हे दोन विरोधक एकत्र बसल्याची चर्चा जिल्ह्यात रंगली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.